खडकत ता. आष्टी जि. बीड या ठिकाणी झेंडा लावण्याचा कारणावरून वाद निर्माण झाला होता. त्याचे स्वरूप त्या ठिकाणच्या विशिष्ट जात समूहाच्या लोकांनी त्याला दंगलीचे स्वरूप देत आजूबाजूच्या गावातील सत्तर ते ऐंशी युवक बोलावून दलित वस्तीवर दगडफेक केली आणि लहान मुलांना, महिलांना, पुरुषांना अमानुष मारहाण केली. यानंतर वंचित बहुजन आघाडी जिल्हाध्यक्ष अजय सरवदे, जिल्हा उपाध्यक्ष सचिन मेघडंबर, पाटोदा तालुका अध्यक्ष बाळासाहेब गायकवाड, युवक जिल्हा उपाध्यक्ष उमेश तुळवे, युवा नेते विशाल सूर्यवंशी, बीड शहर अध्यक्ष लखन जोगदंड, प्रसिद्धी प्रमुख मिलिंद सरपते यांनी घटनास्थळी भेट दिली. स्थानिकचे वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते, भीमसैनिक व पीडित गावातील नागरिक उपस्थित होते. काल रात्री पोलीस प्रशासनाने गुन्हा दाखल केला असता तर आज कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न उद्भवला नसता. त्यामुळे या ठिकाणची पोलीस निरीक्षक भुतेकर यांच्यावर शासन नियमानुसार कारवाई करावी. मारहाण, दगडफेक झाल्यानंतर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू केली आहे. या ठिकाणी ॲडिशनल एस पी सचिन पांडकर व्यक्तिशः उपस्थित असून परिस्थिती कंट्रोलमध्ये आणण्या.